कागल तालुक्यात ऊस पाचट व्यवस्थापनाला चांगला प्रतिसाद मिळतोय. तालुक्याच्या पूर्व भागात 50 ते 60% तर पश्चिम भागात 70 ते 80% शेतकरी ऊस पाचट व्यवस्थापन करतायत. यातून ऊसाच्या उत्पादन वाढीला चालना मिळाली असून रासायनिक खतांवरील खर्चात बचत होऊ लागली आहे. जिल्ह्यातील ऊसाचं हेक्टरी सरासरी उत्पादन 90 टन आहे. हे उत्पादन 125 टनावर नेण्यासाठी शासनाचा कृषी विभाग प्रयत्न करतोय. काही शेतकरी 1 एकर शेतीत 120 टनापेक्षा अधिक ऊसाचं उत्पादन घेऊ लागलेत.
पश्चिम महाराष्ट्र आणि Kolhapur जिल्हा ऊसाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. जिल्ह्याच्या पाणलोट क्षेत्रात बांधण्यात आलेली धरणं, नद्यांवरील Kolhapur पद्धतीचे बांधलेले बंधारे यामुळं जिल्ह्यातील बहुतांश जमीन सिंचनाखाली येण्यास मदत झाली आहे. याला कागल तालुकाही अपवाद नाही. काळम्मावाडी धरणामुळं तालुक्यातील दूधगंगा, वेदगंगा नद्या बारमाही वाहत आहेत, तर चिकोत्रा नदीलाही आता पुरेसं पाणी उपलब्ध झालंय. त्यामुळं तालुक्यात ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातंय. तालुक्यातील भौतिक क्षेत्र 54,726 हेक्टर आहे. यातील 7,866 हेक्टर पड क्षेत्र आहे, तर सुमारे 27,000 हेक्टरवर ऊसाची लागवड केली जाते. ऊसाच्या वाळलेल्या पाल्यात 5.% नत्र, 2.% स्फुरद, 7.% ते 1% पलाश आणि 32 ते 40% सेंद्रिय कर्ब आहे. जमिनीचा पोत सुधारत पिकांच्या वाढीसाठी सेंद्रिय खत देणंही गरजेचं असल्यानं शासनानं ऊस पाचट व्यवस्थापन अभियान सुरू केलंय. ऊसाची तोडणी झाल्यानंतर शेतात शिल्लक राहणारं पाचट शास्त्रोक्त पद्धतीनं ऊसाच्या सरीत कुजवता यावं यासाठी शासन सवलतीच्या दरात शेतकऱ्यांना पाचट कुट्टी यंत्र देत आहे. तसंच या उपक्रमात अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं यासाठी राज्य शासनानं पाचट व्यवस्थापन योजनेत सहभागी शेतकऱ्यांची विमानवारीही घडवून आणली होती. त्यामुळं शेतामध्ये ऊसाचा पाला पेटवण्याचं प्रमाण कमी झाल्याचं तालुका कृषी अधिकारी यश पोळ यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यातील ऊसाचे उत्पादन वाढवण्यासाठी जे सध्या Kolhapur जिल्ह्याची ऊसाची उत्पादकता 98 हेक्टरवरून 125 हेक्टर नाव नेण्यासाठी आपण विशेष योजना केलेली आहे. त्या योजनेच्या माध्यमातून पण आपण पाचट व्यवस्थापनाचे कार्यक्रम राबवत आहोत. तसेच पाचट कुट्टी मशीनसुद्धा आपण अनुदानावर देणार आहोत. आणि या पाचट व्यवस्थापनातून मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. पूर्वीपेक्षा आता जवळपास काही काही गावं 100% पाचट व्यवस्थापन करून त्यांच्या उत्पादनात वाढ होत आहे.
तालुक्यातील सरासरी 70% शेतकरी ऊस पाचट व्यवस्थापन करत आहेत. त्यामुळे शेतीला सेंद्रिय खत मिळू लागलं आहे. रासायनिक आणि सेंद्रिय खतांचा संतुलित वापर केल्यास पिकांची चांगली वाढ होते, तसंच ऊसाचं उत्पादन वाढण्यास मदत होत असून शेतकऱ्यांना चार पैसे जादा मिळण्यास मदत होती आहे.